अखेर कराडच्या ढेबेवाडी फाट्याने घेतला मोकळा श्वास. सेगमेंट लॉन्चर उतरवण्यासाठी लावलेली भलीमोठी क्रेन हलवली. भलीमोठी क्रेन आता कोल्हापूर नाक्यावर लॉन्च. कराडला सुरू असलेल्या युनिक उड्डाणपुलाच्या सेगमेंट बसवण्याच्या कामासाठी लावण्यात आलेले लॉन्चर उतरवण्यासाठी गेले काही दिवस कराड ढेबेवाडी फाट्यावर भलीमोठी अवजड क्रेन लावण्यात आली होती. यामुळे ढेबेवाडी फाट्यावरील वाहतुकीत मोठ्या प्रमाणात बदल करण्यात आले होते. गेले काही दिवस ही क्रेन लावल्यामुळे महामार्गावरील वाहतूक संथ गतीने सुरू होती. मात्र महामार्ग अधिकारी व कर्मचाऱ्यांनी काही दिवसातच सेगमेंट लॉन्चर उतरवण्याचे काम पूर्ण केल्याने अखेर ही भलीमोठी क्रेन हलवण्यात आली व ती कोल्हापूर नाक्यावर लावण्यात आली आहे. यामुळे वाहन चालकांनी समाधान व्यक्त केले आहे. दरम्यान सेगमेंट लॉन्चर उतरवण्याचे काम वेळेआधीच पूर्ण केल्याबद्दल महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे दादा शिंगण यांच्या वतीने महामार्ग अधिकारी व कर्मचारी यांचा सन्मान करण्यात आला. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.